नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तुम्ही जर अशा प्रकारे जर कोपरा असेल तर हा कोपरा मित्रांनो गुन्ह्यामध्ये आहे का, कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, दोन भिंती आहेत, ही एक भिंत आहे आणि ही एक भिंत आहे, अशा दोन भिंती आहेत मित्रांनो. आणि या दोन भिंतीच्या मध्ये कोपरा आहे. हा कोपरा गुन्ह्यात आहे का कशा प्रकारे चेक करायचा मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या भिंतीच्या कोपऱ्यापासून तुम्हाला 3 फूट अंतर इकडे टाकायचे मित्रांनो. हे बघा, 3 फूट अंतर इथे टाकलेलं आहे. 3 फूट टाकल्यानंतर इथे एक मार्किंग केलेले आहे 3 फुटावरती. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा या कोपऱ्यापासून या बाजूला म्हणजे या भिंतीला तुम्हाला 4 फूट अंतर टाकायचे आहे. बघा, 4 फूट अंतर टाकल्यानंतर इथं आपण एक 4 फुटावरती मार्किंग केलेले आहे. आता मार्किंग केल्यानंतर मित्रांनो इथे 3 फूट अंतर आहे, या भिंतीचं 3 फूट अंतर या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत 3 फूट अंतर आपण टाकलेलं आहे. आणि पुन्हा या भिंतीच्या या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत 4 फूट अंतर टाकलेलं आहे. आता मित्रांनो चेक कसं करायचं, जर हे अंतर या कोपऱ्यापासून जर या कोपऱ्यापर्यंत जर 5 फूट करेक्ट अंतर बसलं तर मित्रांनो या दोन्ही भिंती गुन्ह्यामध्ये आहेत समजायचं. आणि जर 5 फूट अंतर बसलं नाही तर दोन्ही भिंती मित्रांनो गुन्ह्यामध्ये नाहीत. आता मित्रांनो चेक करूया. चेक करताना मित्रांनो तुम्हाला कम्प्लीटली टेप मित्रांनो बरोबर धरायचा आहे. जे आपण इथे 3 फुटाची मार्किंग केलेली आहे इथे कम्प्लीटली आपल्याला 5 फुटाचं अंतर धरायचं आहे. हे बघा, 5 फुटाचं अंतर आपण इथे धरत आहे. धरल्यानंतर मित्रांनो आपण इथे जे तुम्हाला 4 फुटाचं अंतर टाकलेलं आहे इथे कम्प्लीटली मित्रांनो 5 फूट मिळत आहे का, हे बघा मित्रांनो 5 फूट मिळत नाही, ते 5 फूट मित्रांनो लांब जात आहे. इथे मित्रांनो जर आपण बघितलं तर कंप्लीट मित्रांनो किती अंतर बसत आहे, हे बघा मित्रांनो एवढं अंतर बसत आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 इंच मित्रांनो कमी अंतर बसत आहे. म्हणजे या दोन्ही मित्रांनो भिंती आहेत ते गुन्ह्यामध्ये नाहीत. कंप्लीट मित्रांनो या कोपऱ्यापासून जे या कोपऱ्यापर्यंत 5 फूट अंतर बसलं पाहिजे त्यावेळेस मित्रांनो करेक्ट गुन्ह्या बसणार आहे. समजलं की मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही जर दोन भिंती असेल तर दोन भिंती गुन्ह्यामध्ये आहेत का तुम्ही चेक करू शकता. समजले मित्रांनो? तुम्हाला या कोपऱ्यापासून फक्त इथे 3 फूट अंतर टाकायचं आहे, इथे एक मार्किंग करायचं आहे. पुन्हा तुम्हाला या कोपऱ्यापासून इकडे एक 4 फूट अंतर टाकायचे आहे आणि या कोपऱ्यापासून जे या कोपऱ्यापर्यंत करेक्ट तुम्हाला 5 फुटाचं अंतर मिळलं पाहिजे. एवढं जर क्लिअर आलं मित्रांनो, 5 फुटाचं जर अंतर मिळलं तर मित्रांनो करेक्ट दोन भिंती गुन्ह्यामध्ये आहेत समजायचं. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.